ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. अंबरनाथ पोलिसांनी चोख कामगिरी बजावत एका इसमाकडून गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसे हस्तगत केली आहेत. जेम्स मॅथ्यू फ्रान्सिस असं अटक आरोपीचं नाव असून अंबरनाथ पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की जेम्स फ्रान्सिस हा वाघवाडी परिसरात असून त्याच्याकडे काही शस्त्र आहेत. त्या अनुषंगाने अंबरनाथ पोलिसांनी तपास करत जेम्स फ्रान्सिस याला सापळा रचून अटक केली आणि त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल आणि 3 जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहेत.
अंबरनाथ पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 18/5/25 रोजी संध्याकाळी आम्ही जावसे परिसरामध्ये गस्त करीत असताना आमच्या पोलीस ठाण्याचे ASI Shri Jitendra Chavan, जे गोपनीयचे इन्चार्ज आहेत, त्यांना अशी खबर मिळाली की वाघवाडी परिसरामध्ये एक इसम अवैध गावठी शस्त्र घेऊन फिरत आहे. त्या अनुषंगाने आम्ही स्वतः तसेच आमच्या डी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री मुंडे, ASI Chavan, तसेच पोलीस हवालदार सचिन जाधव, पोलीस हवालदार गोरले, पोलीस हवालदार गावित, पोलीस कॉन्स्टेबल राठोड व पाटील असे आम्ही दोन पंचांसह सदर परिसरामध्ये छापा कारवाई करता रवाना झालो. तर सदर ठिकाणी साधारण रात्री 11च्या पुढे आम्हाला हा इसम मिळून आला. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्टल व 3 जिवंत राऊंड आम्हाला त्याच्या ताब्यात हे मिळून आले. सदर ठिकाणी आम्ही ई साक्ष पंचनामा करून त्या इसमास ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरता पोलीस स्टेशनमध्ये आणून गुन्हा रजिस्टर क्रमांक 443/25, भारतीय हत्यार कायदा 325 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीची पार्श्वभूमी पाहता त्याच्यावर एकूण 17 गुन्हे आहेत. त्याच्यामुळे खुनासारखा गंभीर गुन्हासुद्धा आहे आणि त्याची आज रोजी आम्ही माननीय उल्हासनगर कोर्टामध्ये त्याला हजर करून.